सोन्याचं शरीर देऊ का, अमरत्व देऊ का? प्रभू म्हणतायत. आणि पक्षाच्या मुखातले शब्द आहेत, भगवंता या शरीराला काय जवळ करून मला उपयोग आहे त्याचा? कोणी तर उरण्यासाठी आले, राहण्यासाठी आले. मी आता शेवटच्या क्षणाला एकच विचार केलाय, काय? अहो तुम्हाला मिळवण्यासाठी कुणी महाराज उलट टांगून घेतय, कुणी पुरून घेतय, कुणी गुहेमध्ये जाऊन बसतय, आणि अनायासानं तो परमात्मा माझ्या समोर उभा आहे, मी त्याच्या मांडी जवळ आहे. आणि आता सुद्धा जीवनाची अपेक्षा करावी यापेक्षा दुर्दैव काय? मला काहीच नको, तुमच्या चरणाचं वास्तव्य द्या. या क्षणाला मला डोळे झाकत असताना माझ्या नजरेसमोरून तुम्ही जाऊ नका. तुम्हाला बघत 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 मला डोळे झाक.